नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. जव्हार तालुक्यातील तिलोंडा आंबेपाडा येथे रस्त्याअभावी एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वेळेवर उपचार न मिळाल्याने अठरा वर्षीय युवकाचा जीव गेला असून या घटनेमुळे दुर्गम भागातील आरोग्य आणि दळणवळण व्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर बनला आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील आदिवासी बहुल तिलोंडा आंबेपाडा गावात रस्ता नसल्याने गंभीर आजारी असलेल्या अठरा वर्षीय शैलेश मगन वागदडा याला डोलेतून खडतर डोंगर वाटेने दवाखान्यात नेण्यात आले. मात्र वेळेत उपचार न मिळाल्याने मंगळवारी पहाटे त्याचा मृत्यू झाला. पावसाळ्यात गावचा संपर्क पूर्णतः तुटतो आणि रुग्णवाहिका गावात पोहोचूच शकत नाही अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. अनेक वर्षांपासून रस्ता आणि आरोग्य सुविधांसाठी सरपंच, ग्रामसेवकांनी मागणी करूनही प्रशासनाकडून ठोस कारवाई झालेली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी यावेळी केला आहे. विक्रमगड विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावात रस्ते व्हावेत यासाठी पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे निधी उपलब्ध करून रस्ते व्यवस्था बळकट करण्याची मागणी करण्यात आल्याचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी यावेळी सांगितले. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.
जाऊ दे, जाऊ दे, उतरा, आस्ते आस्ते उतरा, आस्ते आस्ते उतरा, दगडात नको हे करा.
मी तिथं फोटो पाडत होती तर पाडून पण नाही.
उतरा.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.